अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हा, ये ये, बापरे बापरे बापरे, दे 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 दे, पकडू मी.
बघ, ह्या साईजची हवी होती ना तुला बॅग?
हो हो, साधारण अशीच.
हा, इथे ठेवतीये. हा,
बापरे, केवढं आणलंस तू.
दाखवते मी तुला ह्याच्यात काय काय येते. तू म्हणाली होतीस तसं थर्मल्स आहेत, टोपी आहे, स्कार्फ आहे, जॅकेट.
हम्म. हा,
त्यातल्या त्यात तुला होईल असं मी एक आणलंय. हे बघ, हे होईल बहुतेक तुला.
होईल होईल होईल.
हा, अजून अशी दोन आहेत हा, या साईजची.
वा वा, भरपूर काय काय आणलंयस ग.
हो, बरंच आणले. थर्मल्स आहेत, हे वुलन सॉक्स आहेत, आहे आहेत.
राहू दे राहू दे, मी चेक करते नंतर.
कर. आणि अजून तुला काही लागणार असेल तर सांग मला. हा,
सॉरी ग, तुला एवढं सगळं आणायला लावलं मी. मी कॉफी आणते, तयार आहे.
सॉरी काय, उलट या सगळ्या गोष्टी वापरल्या जात आहेत त्याचा मला आनंद होतोय. वर्ष झालं मी हे वापरून, बरं झालं तू तरी वापरतेस.
हम्म, coffee.
Thank you.
Welcome. हम्म.
मस्त.
<laughs> आता तू एवढं सगळं माझ्यासाठी आणलंयस, त्याच्या बदल्यात मी तुझ्यासाठी तिकडनं चॉकलेट्स आणेन.
नको नको, आत्ताच ताई अमेरिकेहून आली ना, येताना ती खूप चॉकलेट्स घेऊन आली आहे.
हम्म. हम्म.
हल्ली परदेशातून येताना चॉकलेट्स आणणं हे शास्त्र असतं ना, त्यामुळे सगळे चॉकलेट्स आणतात. तू नको आणू.
अगं बरं पडतं ग ते. म्हणजे काय होतं, एकतर महाग पडत नाही, बॅगेत फार जागा जात नाही, आणि इथे लोकांना एकदम कौतुक वाटतं, आ हा हा, परदेशातून चॉकलेट्स आणले आहेत असं. <laughs>
ओके, आण बरं का, जाताय कुठे तुम्ही एवढे?
थांब, मला आठवावं लागतं ते नाव. It इट्टोकोटुर्मिट.
कुठे?
इट्टोकोटुर्मिट मस्त आहे अगं, ग्रीनलँड मध्ये.
अगं अरे बापरे, हे काय नाव आहे, मला हे माहितही नाहीये ही जागा मला.
अगं मी पण नव्हतं ऐकलं, सोनूनी शोधून काढलं. काय झालं, तिला सांगितलं होतं आम्ही की तू जर का नव्वद टक्के मार्क्स मिळवलेस तर तुला हवं तिथे जाऊया. मग तिने हे शोधून काढलं इट्टोकोटुर्मिट, म्हणाली मस्त आहे.
वा, लकी आहे ग सोनू.
मार्क्स पण मिळवते ना ग. मागच्या वेळेलाही तसंच झालं, उत्तम मार्क्स मिळवले म्हणून तर आम्ही युरोपला गेलो होतो. आणि त्याच्या मागच्या वर्षी दुबईला. आता पिंट्याचं काय म्हणणं माहितीये का, दुबईला गेलो होतो तेव्हा मी खूप लहान होतो, आता मला परत जायचंय, मला आठवतच नाही. मी त्याला म्हणलं आता या सुट्टीत नाही बरं का, दुबईला जाऊया आपण, परत जायला काय एवढं त्यात. पण म्हणलं आता पुढच्या सुट्टीत जाऊया.
बापरे, मजा आहे तुझ्या मुलांची. काय असतं काय बघायला ते, तू काय ते इटूर कुटूर काय काय म्हणत होतीस?
<laughs> उटूर कुटूर नाही ग, इट्टू कुटूर मीठ म्हण.
इटूर कट.
<laughs> नको राहू देत, मीच म्हणत जाईन.
पण सांग ना, काय बघणार काय ते तिकडे, काय ते?
इट्टोको मध्ये ना, अं, माहित नाही खरं तर.
हा.
अगं मी यांच्याबरोबर बसते, जाते, फिरून येते. हा, एअरपोर्टवर मी चॉकलेट्स खरेदी करते आणि फ्रीज मॅग्नेट्स ती तर पाहिजेतच, कारण फ्रीजवर असं सगळे लावले पाहिजेत ना मॅग्नेट्स, म्हणजे घरी जे लोक येतात त्यांना कळतं आपण कुठे कुठे जाऊन आलोय ते. <laughs> बाकी मी कशात लक्ष नाही घालत.
अच्छा, मग ते सगळं प्लॅनिंग मुलं करतात?
मुलांचा काय भरोसा. नाही नाही, आम्ही एक ट्रॅव्हल एजंट बघितलाय, त्याला आम्ही बजेट सांगतो आणि मग तो मस्त प्लॅन करतो. आपल्याला कशाला लक्ष घालायचं सगळ्यात.
किती दिवस चाललाय?
पाच दिवस. जाण्या येण्यात एक एक दिवस, गेल्यावर जेटलॅग येतो ना, मग त्याच्यात एक दिवस जातो, म्हणजे फिरायला जेमतेम दोन दिवस.
दोनच दिवस? मग खूपच धावपळ आहे ग.
अगं हे तर काहीच नाही. मागच्या वेळेला युरोपला तर आम्ही पाच दिवस केले, एकेका दिवशी एक एक देश केला माहितीये. ऑस्ट्रियाला तर एक संध्याकाळ होतो आम्ही फक्त. आणि नेमकं तेव्हा सोनूला ऍसिडिटी, उलट्या आणि काय काय विचारू नकोस, बाप रे. मला तर ना ते टाइम झोन चेंज होतात ना, त्यांनी झोपच येते ग सारखी. नंतर मग काही आठवतच नाही आपण काय काय केलंय ते. <laughs>
हो, म्हणजे एकेका दिवसात एक एक अख्खा देश, हे खूपच कमी वेळ आहे ग.
पण अगं परवडायला पण पाहिजे ना. माझ्या तर डोक्यात माहितीये ते पाऊंडाचे रुपये किती होतील हे कॅल्क्युलेट करण्यातच माझा अख्खा वेळ जातो. पण मग आम्ही काय करतो माहितीये का, एअरपोर्टवर गेलं ना की पटापट सुरूच व्हायचं, लगेच फोटो काढायला सुरुवात. नेक्स्ट केलं लंडन, नेक्स्ट केलं स्कॉटलंड, नेक्स्ट केलं बेल्जियम, असे एक एक देश होत जातात ग.
मस्त.
है ना.
कुठे आहे तुझा इंडूर गुंडूर काय ते?
अगे इंडूर गुंडूर काय ग, एक टोको टुरमेट.
हा तेच ते. तो नकाशावर कुठे मला दाखव बरं जरा.
ए, नकाशावर मला नाही माहिती हा.
तुला माहित नाही?
नाही.
चल शोधूया. कुठे आहे ग तुझं ते काय कर्कटक ते?
इट्टोको टुरमेट ग, ग्रीनलँड मध्ये.
ग्रीनलँड. हा, दाखव बरं कुठे आहे ग्रीनलँड. नाही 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 नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. जपानमध्ये गेलीस तू. नाही नाही, तो ऑस्ट्रेलिया खंड आहे, चुकलं. कुठे अमेरिकेला जाणार आहात? नाही मग?
नाही ग, अगं पण ग्रीनलँड म्हणजे हिरवळ असेल ना, म्हणून ते हिरव्या ठिकाणी बघत होते.
अच्छा, म्हणून श्रीलंका.
माझ्या माहितीप्रमाणे हा अटलांटिक आणि आर्क्टिक महासागराच्या मध्ये उत्तर अमेरिका खंडातला देश आहे. हे जगातलं सगळ्यात मोठं बेट आहे, डेन्मार्क प्रशासित आहे आणि आईसलँड आणि कॅनडाच्या मध्ये आहे हा देश. हे शाळेत आपण शिकलो होतो ना, ते मला आठवतंय. खूप थंडी असते हा तिथे, मायनस मध्ये टेम्परेचर असतं, म्हणजे दिवस ते दिवस लोकांना घराबाहेर पडता येत नाही एवढं.
बापरे, पण मग एवढे कपडे मुलांसाठी नाही घेतलेत मी.
हम्म, बघ बघ दिसतंय का कुठे तुझं ते आट्टू कुट्टू? शोध.
अगं नाही, कुठे हे काय छोटस काय काय कळत नाही, काहीच माहित नाहीये.
नाही माहित ना? मग जाताय कशाला तिकडे?
अगं म्हणजे आता आपल्या मुलांना जग आपण नाही दाखवणार तर कोण दाखवणार? आणि असे वेगवेगळे देश करायला नकोत.
ती काय वैष्णोदेवीची यात्रा आहे करायला? आणि मग इथे जवळपास कुठेतरी घेऊन जा मुलांना.
इथल्या इथे म्हणजे?
म्हणजे म्हणजे आपल्या देशात कोकण, कन्याकुमारी, नैनिताल, आपल्या देशात कुठेतरी राजस्थान, पॉंडिचेरी,
हे हे खूप उकाडा असतो तिथे.
काश्मीर.
अगं पण परदेशात गेलं की कसं पासपोर्टवर शिक्के येतात, आपण वेगवेगळीकडे फिरून येतो, मुलांना शाळेत असा भाव खाता येतो, आम्ही परदेशात जाऊन आलो असं. शिवाय आमच्या फॅमिली ग्रुपवर पण सगळे असे खुश असतात, रुजुताचं काय, देशमुख मंडळी काही ऐकत नाहीत, हे असं सगळं म्हणलं की मस्त वाटतं ग. आणि खरं सांगू, तिकडे फोटोज पण खूप छान येतात. तिकडचे फोटोज पोस्ट केले ना की असे पाचशे सहाशे फॉलोअर्स वाढतात इंस्टाग्रामवर. आणि मुलांना असं ग्लोबल एक्सपोजर मिळायला हवं ग. परवडतंय तर का नाही जायचं?
कारण बाहेरचे देश दाखवण्याच्या आधी आपल्या मुलांना आपला देश दाखवायला पाहिजे म्हणून. कुठे खोपच्यातले शोधून शोधून देश दाखवताय मुलांना? आपल्याकडे बघण्यासारख्या आणि दाखवण्यासारख्या किती गोष्टी आहेत रुजुता, किती ठिकाणं आहेत. म्हणजे ऐपत असेल तर जरूर बघा, जरूर जा, मी काय जाऊ नका असं म्हणत नाहीये, पण त्याच्या आधी आपल्या देशातली ठिकाणं सुद्धा दाखवा, एवढंच माझं म्हणणं आहे. हे फोटो काढणं, भाव खायला मिळणं, इन्स्टावरचे फॉलोअर्स वाढवणं, यासाठी जातो का आपण कुटुंबाबरोबर प्रवासाला? उलट इथल्या इथे कुठेतरी गेला तर ते स्वस्त पडेल, त्या पैशामध्ये चांगल्या कुठल्या तरी हॉटेलमध्ये राहू शकाल आणि आपल्या देशातला पैसा आपल्या देशातच राहील. हिमाचल प्रदेशाला गेलाय? मग चल यंदा आपण एकत्र हिमाचलला ट्रिप करूया. अगं आपण जिथे जातो तो भाग बघायचा, त्या प्रदेशाची संस्कृती बघायची, तिथलं वातावरण बघायचं, तिथल्या लोकांचं राहणीमान, त्यांचं खाणं पिणं हे सगळं बघायचं, का जाऊन नुसतं भोज्याला शिवून यायचं? कळतंय का?
हम्म.
अगं बाई होच की.
मग चला कॅन्सल करा ट्रिप, आपण जाऊया हिमाचलला पुढच्या वर्षी.
नक्की.
आता जाऊया. लागली सुट्टी की चला परदेशी असं म्हणणारं कोणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि आमच्या सगळ्या व्हिडिओजवर तुम्ही भरपूर कमेंट करता, तशाच कमेंट करा आणि आमच्याशी गप्पा मारत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye.
Bye bye.